सोलापुरात वाघाची भीती कायम आहे. आता वाघाला पकडण्यासाठी जी ताडोबाची टीम आली होती ती टीम परत ताडोबाला गेली आहे आणि त्या टीमच्या ठिकाणी पुण्याची टीम बार्शीत दाखल झाली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज पुणे येथील रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्टची टीम बार्शी शहरात दाखल झाली आहे. या टीममध्ये आठ जण असून या टीमने वाघाला पकडण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे. पण आज त्यांना वाघाचा शोध घेता आला नाही. बार्शी परिसरात आज वाघाचं दर्शन ट्रॅप कॅमेरा तसंच प्रत्यक्षात झालेलं नाही. यामुळे टीमची निराशा झाली. दुसरीकडे तुळजापूरच्या परिसरात एका बिबट्यासदृश वन्यजीवाने एका गायीच्या वासरावर हल्ला केल्याचं समोर आलं. या हल्ल्यात वासराची शेपूट तुटले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. हा हल्ला वाघानं केल्याची चर्चा होती, पण प्रत्यक्षात हा हल्ला बिबट्यासदृश्य वन्यजीवानं केल्याचं समोर आलं. येत्या पुढील काही तासात वाघाचा ठाव ठिकाणा मिळाल्यास पुण्याची टीम वाघाला पकडण्याची आशा आहे.